सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं मराठी यूट्यूब चॅनल Girishriमध्ये. आणि आज आपली ट्रेक आहे कलावंतीन दुर्ग. आणि आप आम्ही आता डायरेक्ट बेस कॅम्पवरून बोलतोय. आम्ही म्हणजे तेजस एक आहे, ते हा सेकंड तेजस प्रथमेश, ते आपल्या यांनी आपल्यासोबत ट्रेक केलेली आहे.
डबल त्याच्या आमचे मानकरी.
ठोंबरेवाडी हा बेस आहे, म्हणजे इथून आपली ट्रेक स्टार्ट होतीये. आणि ते पार्किंग आहे, कार, बाईक, बस बरेच आलेले. आज खूप गर्दी आहे, संडेला आलेलं आहे. आणि साधारण तीस रुपये बाईकचे आमचे चार्जेस घेतले पार्किंगचे फुल डेचे. कारचं माहिती नाही, मे बी पन्नास वगैरे असते. कलावंतीन दुर्ग येण्यासाठी तुम्हाला आपला मुंबई पुणे हायवे, तिथून एक शेडुंग फाटा लागतो. शेडुंग फाट्याच्या आतमधून ह्या बेस कॅम्पला येण्यासाठी एक साधारण दहा किलोमीटर एक कच्चा रस्ता आहे. तर तो बघा, ते डाव्या बाजूचा जो सुळका आहे तो आहे कलावंतीन दुर्ग, आणि बाजूचा राईट साईडचा जो पठार आहे ते प्रबळगड. पूर्ण असं पसरलेला आहे प्रबळगड. कलावंतीन दुर्ग छोटा आहे, त्या घळीतून आपल्याला वर जायचं. प्रबळगड आणि कलावंतीन दुर्ग आणि आपली टीम. चलो, आम्ही सगळे पावसाची वाट बघत आहोत, पाऊस काही येत नाही आहे. मंत्र बोल यार तेजा काहीतरी. <laughs> ऊन पडले, पाऊस पडायचं. हा पूर्ण मोठा रोड आहे, बैलगाडी जातो एवढं. इथून आलेलो आहेत, बैलगाडी जाईल ना इथून यार, तर बैलगाडीचा रोड असा पण पण आम्ही घेतोय आता शॉर्टकट. तर ते हां हां आपला प्रथमेश आपल्याला शॉर्टकटने नेत आहे. प्रो ट्रेकर आहे एकदम प्रथमेश. तो बघा, इथून जायचं आहे आपल्याला. आमच्या तेजाबाईने मारलेली शॉर्टकट, तो बघा जवळजवळ तिथून खालून यायचा होता, तसं तिथून मग कसं वाटलं शॉर्टकट आल्याबद्दल?
एकदम भारी.
<laughs> आम्ही आता एका रिफ्रेशमेंट पॉईंटला थांबलोय. काकी मस्त कोकम सरबत बनवत आहेत तेजासाठी. बाई एक वर्षाने ट्रेक करतोय, सर्व अंगाशी आले. गे रे. काही कन्फ्युजिंग डायरेक्शन्स आहेत. इकडे ॲरो दाखवत आहेत, एक ॲरो इकडे दाखवत आहे. इकडे पण मार्ग आहे आणि हा पण मार्ग आहे. हा माशी चावली
कधी पण येईल, कधी पण येतो.
नाही, कुठे आहे तो?
तर ही आहे प्रबळगड माची आणि त्याच्यावरचा श्री समर्थ कृपा ढाबा.
तरी अजून अर्धा हलकं व्हायलाच लागतंय.
आम्ही चाललोय वरती. इथून I think हे बुरुज आहेत, बुरुजांचे आपल्याला अवशेष दिसत आहेत. बजरंगबली आणि बाप्पाची मूर्ती आहे आणि I think इथूनच प्रबळगडाची सुरुवात झाली आहे. छोटे छोटे स्टॉल आहेत प्रबळगड माचीवर.
हम्म.
प्रबळगड माची काकडी खायला घेतली, खूप गर्दी आहे आणि वरती कलावंतीन दुर्गावर माणसं दिसत आहेत. प्रबळगड बरीच गर्दी आहे. थांबलोय, थोडं लेट जाऊ. प्रबळगड kalavantin durg जाण्याचा मार्ग इकडून आहे. हा चाललाय प्रबळगडला अँड हा रोड चाललाय
ते
कलावंतीन. सुंदर अशी माहिती आहे, त्याची भौगोलिक माहिती आहे. kalavantin durg आणि इकडचं आहे प्रबळगड. तर आपण चाललोय त्या घळीमध्ये. मस्त जंगलवाट लागली आहे प्रबळ माचीनंतर आणि मस्त पाऊस सुटलाय, थंड थंड पडतोय एकदम. थकवा पूर्ण निघून गेला आमचा. हे बघा मस्त वातावरण होत चाललंय आणि आम्ही चाललोय आता वर. तर इकडे त्या घळीच ही जी घळ आहे इकडे आपण एक गुफा आहे तिकडे चाललोय आधी. तर इकडे एक गुफा आहे.
पाण्याची नाहीये, साधीच आहे.
वाव, पाण्याची नाही आहे, साधी गुफा आहे. मी जातो आतमध्ये, सुंदर आहे. चला आज जाऊन बघूया गुफा किती खोल आहे. आम्ही गुहेच्या आतमध्ये बघूया कुठपर्यंत आहे. ओ
हे त्याच्यामध्ये इथं दुनिया नाही बंद नाही का?
अरे इकडे मित्र बसलेले आहेत आपले.
आयफोन
अरे तुम्हाला आवाज नाही आला का? अरे बापरे.
आवाज येतो पण डबल टिबल काही समजत नाही.
तर इकडे बरीच मोठी गुफा आहे, ते का बांधली माहिती नाही आहे. आवाज घुमतोय पूर्ण. हे चौथरे आहेत, एक दहा माणसं झोपू शकतात एवढी जागा आहे. तर आपण चाललोय रिटर्न. चलो, यूट्यूब चॅनल आहे Girishri.
युट्यूब चॅनल आहे का? नाव काय? गिरीश?
Girishri. इथे नेटवर्क आहे, <laughs> बाहेर यायला लागेल.
नाही,
चलो बाहेर जातो.
गिरीश श्री.
चला आता इथून बाहेर असं टर्न आहे आणि मग इथून बाहेर.
आतमध्ये अजून आहे.
गुफा पाहिली आपण, का बांधली माहिती नाही, मस्त होती. आता चाललोय वरती, ते म्हणतात पायऱ्या आहेत तिकडे एटी डिग्री स्टीप, त्या आपण आता जाणार आहोत तिकडे. कलावंतींच्या आपण आता स्टेप्स इथे आलोय आणि आपल्याला हिरो भेटला आपला बलंगडचा विजेश. दोन पार्टनर पण ते गेले खाली, तो विजेश भेटला कोइन्सिडेंटली. चल चल चल. पब्लिक पब्लिक येते तर आपण थोडा हॉल्ट घेतलाय. एवढी पब्लिक आहे अजून उतरायचं आहे.
येऊ दे येऊ दे.
येऊ दे मित्रा, या की. तर पायऱ्यांचा थरार चालू झालेला आहे. चल भेटेल वेळ. हा.
मी अनुभवतोय जगप्रसिद्ध, भारत प्रसिद्ध कलावंतीन दुर्गच्या एटी डिग्री आहेत ना, एटी डिग्री स्टीप म्हणतायत, आहेतच, पण एवढे रिस्की वाटत नाही जेवढ्या वाटायला हव्या. काय वाटतं तुला?
त्यांना विचार ना, स्मित हास्य बघ
क्या क्या आपको लगता है रिस्की था ये स्टेप्स?
First time.
First time था, ऊपर था, ऊपर है. चला पुढे जाऊन आपण अनुभव घेऊया.
नाइन्टी डिग्री तक मिलेगा.
Ninety degree.
Ninety.
अच्छा हो, चलो देखते. चला रे चलो. बघूया आता, मित्र म्हणतायत नाईन्टी डिग्री आहे. हे बघा, छोटी पण आली आहे. बापरे, एकटी विदाऊट सपोर्ट उतरतीये. नाव काय बाळा तुझं? हर्षित. खाली बघ सांभाळून. रेग्युलर ट्रेकर वाटतीये.
तिकडून कुठून येणार होते?
नाही रे बाबा, गोपुर आहे. थ्री डी कॅमेरा. पायऱ्यांच्या अवशेष. चाललोय वरती. याच्या पायाला वात मारतोय. संपूर्ण प्रबळगड दिसतोय. ते लोक थांबली आहेत, आम्ही चाललोय आता वरती. थोडे इथे पावसामुळे निसरडी वाट झाली आहे. बरीच भयानक गर्दी आहे. भयानक म्हणजे अति भयानक.
जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.
तर फायनली आपण काय कसला थरार <laughs> थरार वगैरे नाही आहे काही मित्रांनो. तर थोडं ते हा रॉक आहे तो <clears throat> highest point आहे कलावंतीन दुर्गाचा, तिकडे जायचं आहे. शेवटचा जो रॉक पॅच आहे त्यासाठी ते आपले गावाले मित्र आहेत, त्यांनी ते रोप आणि शिडीची अरेंजमेंट केली आहे आणि ते हेल्प पण करतायत आपल्याला वरती चढायला. हे बघा, तीस रुपये घेत आहेत, ठीक आहे, तेवढे घेतलेच पाहिजेत, त्यांची मेहनतीचे पैसे. तर ते वरती आपल्याला जायचं आहे. ते प्रथमेश. तर फायनली आपण पीक पॉईंटला आहेत एकदम कलावंतीन दुर्गाच्या. पाटी महाराजांचं प्रतिमा आहे. आम्ही आता पीक पॉईंटवर आहेत, थोडा आनंद घेतोय निसर्गाचा. आजूबाजूला आहे बघा, मस्त पाऊस येतोय, फॉग आहे, समोरचा पूर्ण माथेरानचा डोंगर दिसतोय आपल्याला. हां, prabalgad.
धुक्याची चादर पसरली.
धुक्याची चादर नाही, धुक्याची गोधडी येते. बघा किती धुकं आहे आणि जोराचा पाऊस येणार आहे. तर आपल्याला आजूबाजूचे पीक्स दिसत नाही, पण ते समोर आहे तिथे पेप किल्ला आहे, त्याच्या शेजारी ती नाखिंद पर्वतरांगेची आपण केलेली आहे ऑलरेडी, ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. त्या बाजूला चंदेरी किल्ला आहे, तिकडे म्हैसमाळ पीक आहे, त्याच्या बाजूला ताहुली आणि ताहुलीच्या इकडे मलंगगड. हे सगळी आपली रांग पूर्ण सर करून झाली, तुम्ही व्हिडिओ तर पाहिलेच आहे. खूप सुंदर असा परिसर दिसतोय. इकडे पनवेल सिटी आहे, पनवेल सिटी दिसते पूर्ण क्लिअर, पण एवढं धुकं आहे त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण हा सुंदर वाटतं एकदम. माथेरानची डोंगर रांग आहे पूर्ण. तर फायनली आम्ही आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे आणि खाली उतरतोय. खूप गर्दी होती त्यामुळे वेळ लागला, बराच वेळ लागला. तशी का हाईक जास्त नाही आहे आणि पाऊसही तसा हवा तसा पडला नाही, पण वातावरण सुंदर आहे, खूप हवा सुटली. आता आपण जो चढताना जो थरार पाहिला, उतरतानाही तेवढाच थरार असतो, कारण की आपल्याला एटी डिग्री स्टीप पायऱ्या असतात आणि खाली डायरेक्ट दरी दिसत असते. तर तो एक अनुभव घेऊया आपण आता. पाण्याची टाकी मिस केली. इकडे एक पाण्याची टाकी आहे, ही बघा. पाणी पिण्यायोग्य नाही आहे कारण की पूर्ण माती आणि कचरा आहे त्यामध्ये. कलावंतीन हा एक गिरिदुर्ग आहे, किल्ला नाही आहे. म्हणजे आपण पाहिली एक टाकी आहे, खाली गुफा होती आणि वरतीही काही अवशेष नाही आहेत, फक्त महाराजांची प्रतिमा आहे. दुर्गाचा वापर आजूबाजूच्या ठिकाणांवर तसेच प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी झाला, कारण की इथून कल्याण पूर्वी तेव्हा तिथून मुख्य प्रदेशावर वाहतूक होत असावी, त्यामुळे हेरगिरीसाठी याचा वापर होत असावा.
चाललोय.
पूर्ण धुकं झालंय उतरताना खाली. हे बघा,
बापरे, जायला वातावरण बघ ना काय टाईट आहे.
काहीच दिसत नाही आजूबाजूचं. आणि आम्ही आता डिसेंड करतो. खूप थरारक वाटतंय. तुफान हवा सुटली, तुफान. हे बघा, ए धुकं धुकं, भयानक पाऊस पडतोय. तेजस येत आहे मस्त धुक्याचा आनंद घेऊन पायऱ्यांवरून उतरताना. खूप रिफ्रेश झाला तो. It was unexpected, right?
हो.
मज्जा आली यार. तर आम्ही इथे दोरीच्या साहाय्याने उतरतोय खाली. घसरगुंडीवरच चालले अरे, पाऊस पडलाय आत्ताच, तर सगळे घसरत घसरत चालले, आम्ही सांभाळत सांभाळत चाललेलो आहे.
दहा की नऊ
निघतोय किती तुला दोन तासात पोहोचतो.
येऊ का तुला पुन्हा?
ही आहे लोतीची भाजी, घरी नेतोय, रानभाजी आहे. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही ट्रेक कंप्लीट करून उतरलो खाली, पार्किंगच्या इथे आलेलो आहे. आणि येता येता आम्हाला मिळालेली आहे लोतची भाजी. त्याला लोत म्हणतात, रानटी भाजी आहे ती. आणि या सीझनमध्ये येते, म्हणजे पाऊस पडून झाल्यावर एक एक दीड महिन्यानंतर येते आणि एक दीड महिनाच असते, त्याच्यानंतर भाजी कुठे मिळत नाही. आणि सह्याद्रीमध्येच मिळते आपल्या डोंगरांच्या स्लोपपाशी. त्याची रेसिपी हवी असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. मी एक व्हिडिओ पाहिलेला, त्यामध्ये आमचे घरचे आवर्जून खातात म्हणून मी गोळा करून घेऊन चाललो आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता इथेच आपली जर्नी संपते कलावंतीन दुर्गची. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, तुमचे कमेंट्स, तुमचे प्रतिक्रिया, अभिप्राय येऊ द्या. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.